नमस्कार, ब्लॉगिंग कोर्सच्या भाग 3 मध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल आपण बऱ्याच आणखीन टेम्पलेटच्या सेटिंग बघितल्या, लोगो वगैरे कसं ऍड करायचं. तर आज आपण जे मी मेनू होते, जे त्यांचे टेम्पलेट मधले मेनू आहेत ते चेंज करायचे. आता आज आपले टेम्पलेट बनवायचे आणि या टेम्पलेट मध्ये, या मेनू मध्ये आपण ब्लॉग ऍड करायचा. सो या गोष्टी शिकणार आहोत. तसेच फेविकॉन म्हणजे जो शेवटचा जो छोटा आयकॉन असतो तो कसा बदलायचा ते शिकणार आहोत. प्लस आपलं गुगल सर्च कन्सोलमध्ये कसं ऍड करायचं आहे ब्लॉग ते शिकणार आहोत. तर बेसिकली या तिसऱ्या भागात आपण ऑलमोस्ट सगळं कव्हर करून ब्लॉगिंगचा जो मेन आहे ब्लॉग ते संपवत आहोत. ब्लॉगिंग पार्ट 1, 2, 3 या तिन्ही व्हिडिओमध्ये असणाऱ्या सगळ्या इम्पॉर्टंट सेटिंग तुमच्या झाल्यावर तुमचा ब्लॉग हा रेडी होणार आहे. तर एकदा तुमचा ब्लॉग रेडी झाला की मग तुम्ही त्याच्यावर काम कसं करायचं किंवा आणखीन काही अपडेट असतील तर ते मी पार्ट 4, 5, 6 मध्ये पुढे पुढे आणेल. ओके, तुमच्या कमेंट येऊ द्या, त्या कमेंटमधून मला काही जे जसं मी मागच्याही व्हिडिओत सांगितलं काही असेल तर मी त्याच्यावरही व्हिडिओ बनवेल किंवा तुम्हाला तिथे रिप्लाय करून माहिती देईल. आपला Whatsapp चॅनल जर अजूनही जॉईन नसाल झाला तर जॉईन व्हा, तिथे तुम्हाला लगेच अपडेट येत राहतील. आणि हे तिन्ही पार्ट कसे वाटले मला जरूर कळवा. बेसिकली तुम्ही कसं करायचंय की एकदा तुमचा ब्लॉगिंगचा विषय ठरला की हे तिन्ही पार्ट तुम्ही बघून घ्या आणि मग जेव्हा तुम्हाला स्वतःला करायचं आहे त्यावेळेला तुम्ही कम्प्युटर लॅपटॉपवर समोर ठेवून व्हिडिओ लावून एक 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 गोष्टी करत जायच्या. सो याने खूप सोपं होईल आणि तुमचा आज ब्लॉग नक्कीच तयार होईल.
आता आपण पाहूयात की मेनू कसे करायचे. म्हणजे इथे तुम्ही पाहिलं आपण लोगो बदलले, हे सगळं टाकलं, पोस्ट टाकल्या छान छान, हे वरचं हेडर फुटरचं अबाउटच महत्त्वाची पेजेस टाकली. आता आपल्याला हा मेनू बदलायचा आहे. तर मेनू कसा बदलायचा ते बघायचं. तर परत गेलो आपण आपल्या ड्राफ्ट ह्याच्यामध्ये, मेन ह्याच्यामध्ये, तिथे गेलो लेआउट. लेआउटमध्ये आता हा आहे मेन मेनू. ओके, सो ही सगळा गेम याच्यामध्येच आहे. तर आता ह्याच्यामध्ये जायचं परत एडिट. आता एडिटमध्ये खाली आल्यावर तुम्हाला दिसतात हे त्यांचे मेनू आहेत. तर आपल्याला त्यांचे मेनू डिलीट करायचे आहेत, म्हणजे काही गरज नाही. आता हा होम आहे, होम तसाच ठेवायचा, होम डिलीट करायची गरज नाही. होमवर दाबलं ना आपण की कुठेही इतरत्र असलो की आपल्या होम पेजवर येतो. So home has to be there. त्याच्यानंतर जो दुसरा आहे मल्टी ड्रॉप डाऊन, हा ह्याची गरज नाही आहे आपल्याला, हा ड्रॉपडाऊनची गरज नाही, ड्रॉपडाऊन 2 नाही, ड्रॉपडाऊन 3 नाही, शॉर्ट कोड्स नको, हे साईट मॅप नको, एरर पेज नको, डॉक्युमेंटेशन नको, वेब डॉग नको, व्हिडिओ डॉग नको, हे डाउनलोड the element, म्हणजे त्यांचे जे आहेत ते आपण सगळे डिलीट करायचेत. ओके, आणि सेव्ह करायचे. आता मी हे ॲड करून ठेवलेत बाकीचे, तर तुम्हाला मी दाखवेल कसं ॲड करायचं. तुम्हाला आता बाकी सगळं डिलीट केल्यावर फक्त होम दिसत असेल तर सेव्ह करायचं. आता हे सेव्ह झाल्यावर परत इकडे सेव्ह करायचं आणि आपलं वेबसाईट रिफ्रेश करायचे. आता बघा, तुम्हाला फक्त होम दिसेल, बाकी हे काही दिसणार नाही. तर आता हे आपण ॲड केल्यावर ह्या गोष्टी पण आपोआप दिसतील. तर कुठलीही वेबसाईट बघा की आता हे होम असतं, हे होम, या होमवर सगळेच लेख असतात, म्हणजे जे काही आपण अपडेट केलेत हे सगळे लेख असतात. आणि ज्या वेळेला कंटेंट रायटिंग या मेनूमध्ये गेलो की त्याच्यामध्ये फक्त कंटेंट रायटिंगविषयी त्याच्याविषयी सगळी तुम्हाला इथे माहिती दिसते, बाकीचे लेख तुम्हाला दिसत नाहीये. म्हणजे इथे तुम्हाला स्टोरीज दिसत नाहीये, इन्फॉर्मेटिव्ह आर्टिकल, न्यूज दिसत नाहीये, इथे फक्त कंटेंट रायटिंगविषयी. तसंच न्यूज बघा, न्यूजमध्ये फक्त बातम्या, न्यूजच येणार, बाकी सगळं काही दिसणार नाही. सो मेनूचं हीच असते. आता समजा सर्व्हिसेस हे माझा मेनू आहे, तर आम्ही कुठल्या कुठल्या रायटिंगच्या सर्व्हिस देतो, तर आम्ही स्क्रिप्ट रायटिंग करतो, ब्लॉग रायटिंग करतो, रील रायटिंग करतो, voice over, editing, proof reading, copy writing, podcast writing, creative writing. So या सर्व्हिस पेजवर तुम्ही पाहिलं असेल तर फक्त सर्व्हिसेसची माहिती आहे, बाकी तुम्हाला कथा, कविता, लेख हे काहीही दिसणार नाही. तर असे आपल्याला त्या त्या मेनूखाली त्या त्या गोष्टी आल्या पाहिजेत. आता बुक्समध्ये जर गेलो तर बुक्समध्ये काय येणार आहे आपल्याला? ओके, हे आमचे दिवाळी अंक जे आम्ही कंटेंट रायटिंगच्या दरवर्षी स्टुडंटबरोबर करतो. सो हे दिवाळी अंक, सो हे एवढंच येणार. सो इथे वेगळं काही येणार नाही आहे. ही वेबसाईट खूप चांगली दिसतीये कारण ही वर्डप्रेसमध्ये डिझाईन केलेली आहे, ही ब्लॉगरची नाही आहे, पण आपण ऑलमोस्ट तशीच करतोय. सो अशा पद्धतीने त्या त्या मेनूच्या खाली त्या त्या गोष्टी इथे यायला पाहिजेत. त्यामुळे आपण असे मेनू करायचे की न्यूज खाली न्यूज, मग आपली वेबसाईट काय असेल, होममध्ये सगळेच आर्टिकल, ट्रेंडिंग न्यूजमध्ये हे ट्रेंडिंग न्यूजचे जे आहेत एवढेच आर्टिकल आले पाहिजेत. ओके, स्पोर्ट्स न्यूजमध्ये स्पोर्ट्सशी रिलेटेड कुठले आर्टिकल आहे, हे स्पोर्ट्सचं तेवढाच आला पाहिजे. आणि हेल्थच्या रिलेटेड हेल्थचे कुठले आर्टिकल आहेत, हे एक आहे आणि ही दोन आहेत. तर हेल्थच्या खाली हे हेल्थचे आर्टिकल आले पाहिजे, स्पोर्ट्सच्या खाली स्पोर्ट्सचे, ट्रेंडिंग न्यूजच्या खाली ट्रेंडिंग न्यूजचे आणि होमच्या खाली सगळी सगळी लिस्ट. तर हे आता आपण करणार आहे. ओके, सगळ्यात पहिले मी मगाशी सांगितलं सगळे डिलीट करायचे. ओके, आता याच्यामध्ये हे मी ॲड केलेले आहे ट्रेंडिंग न्यूज, स्पोर्ट्स न्यूज. तर तुम्ही ॲड कसं करायचं, तुमचा जो काही मेनू असेल, आता तुम्ही मगाशी लेबल तयार केले असतील तुमच्या वेबसाईटसाठी पण काही लेबल असतील.
इथे बघूया पोस्टमध्ये हे आपले हे लेबलच आहेत, हे वेगळं काही नाही आहे. इथे बघा, हे जे आपलं असतात ना लेबल्स, हे कुठले कुठले लेबल्स आहेत. आता हे माझे तीनच लेबल्स आहेत. याच्यामध्ये आणखीन एक लेबल मी ॲड केलं तर आणखीन एक मेनू तयार होईल. सो तुमचे जे काही मेनू आहेत ना ते लेबल म्हणून क्रिएट आपण पहिल्याच ह्याच्यात मी तुम्हाला सांगितलं होतं त्याच्यात क्रिएट करायचं आहे. ओके, सो हे मेन्यूच आपल्याला हे लेबलच इथे ॲड करायचे आहेत. तर आता आपण ते करूयात. केलं नाही आहे. आता गेलो आपण लेआउटला आणि इथे गेलो मेन मेनू. तर माझा पहिला मेनू स्पोर्ट्सच्या न्यूज झाला, हेल्थच्या न्यूज झाला. आणखीन एक कुठला ॲड करायचं का? चालेल, एंटरटेनमेंट आपण एक ॲड करूया. एंटर. आता ह्याचा मी आर्टिकल पण लिहिलं नाही आहे आणि मेनू पण नाही केलं. सो तुम्हाला एकदम फ्रेश करून दाखवते. आता हे मराठीत पण टाकू शकते का? हो, मी मराठीत पण टाकू शकते. तुम्हाला एक मराठी पण करून दाखवते, मनोरंजन. पण एक लक्षात ठेवा, मराठीत ज्या वेळेला टाकाल त्यावेळेला साईटचं हे इथे मराठी आलं नाही पाहिजे. URL Marathi नकोय, साईट नेम चालेल. सेव्ह. ओके, आता आपण इथे बघूया की तो मेनू क्रिएट झाला का. रिफ्रेश. हे बघा, दिसतोय हा मेनू लगेच क्रिएट झाला. आता मनोरंजनच्या इथे काही आहे का? काहीच नाही येणार, कारण आपलं तिथे काहीच आपण ॲड केलेलं नाही आहे. सो बाकी सगळीकडे आता हे मनोरंजन केलं. आता मनोरंजनच्यासाठी मला आणखीन एक बातमी लिहावी लागेल, पोस्ट लिहावी लागेल, कारण आपण मनोरंजनचं लेबल क्रिएट केला नाही आहे. तर मी काय करेल, न्यू पोस्ट. आता इथे एखादी आयफा अवॉर्ड 2025. तर हे मी तुम्हाला जस्ट एक हे करून दाखवते. ह्याच्या खाली काही लिहित नाही आहे ब्लॉग वगैरे, तुम्हाला माहिती आहे ब्लॉग कसा लिहायचा आहे. आता इथे मी एक नवीन लेबल क्रिएट करते, एंटरटेनमेंट झालं. ओके, आता हे ह्याच्यात हे आर्टिकल वगैरे तुम्हाला माहिती आहे कसं टाकायचं. परमालिंक आयफा अवॉर्ड आलेले आहे, तर तीच ठेवते आणि पब्लिश. आता फोटो न टाकल्यामुळे तुम्हाला एवढंच दिसणार आहे, पण आपलं लेबल क्रिएट झालं. आता ही न्यूज जी आहे ही आपल्याला त्या याच्या खाली आली पाहिजे, राईट? किंवा इथे पण आपल्याला आता दिसेलच, होम पेजवर सगळेच दिसतं हे बघा हे. पण ज्यावेळेला मनोरंजन क्लिक करतो त्यावेळेला काहीच दिसत नाहीये. तिथे ही आयफा अवॉर्डची न्यूज आपल्याला इथे दिसली पाहिजे. तर त्याच्यासाठी काय करायचं, परत जायचं लेआउट, मेन मेनू.
आता इथे मनोरंजन आलंय. ओके, आता इथे आपल्याला एक लिंक टाकायची आहे. ती लिंक कुठली टाकायची आहे ती मी सांगते. आता इथे आपल्या ह्या पोस्ट झाल्या. आता आपण आपल्या वेबसाईटवर जाणार आणि मनोरंजनवर क्लिक केलं, सॉरी, आपण वेबसाईटवर जाणार आणि इकडे जाऊन इथे आपल्या बघा कॅटेगरीज दिसत आहेत. इथे दिसतीये तुम्हाला एंटरटेनमेंट, तिथे क्लिक करायचं. ते क्लिक केल्यावर तुम्हाला इथे आलंच आहे, इथून कॉपी करायचं, ही लिंक ही कॉपी करायची आणि ती आपल्या लेआउटमध्ये पेस्ट करायची. मेन मेनू म्हणजे एंटरटेनमेंटशी रिलेटेड सगळ्या बातम्या तुम्हाला इथे वाचायला मिळतील. इथे व्ही आणि सेव्ह, सगळीकडून परत सेव्ह करायचं आहे, डन. आणि रिफ्रेश, सॉरी हे रिफ्रेश होऊन गेलो आणि रिफ्रेश. आता बघा इथे एंटरटेनमेंट आलं आणि आता ट्रेंडिंग न्यूजमध्ये एंटरटेनमेंट दिसतं का? नाही दिसत. इकडे दिसतं का? नाही दिसत. हेल्थ न्यूजमध्ये दिसतं का? नाही. फक्त मनोरंजनमध्ये एंटरटेनमेंट दिसतंय. आणि ही रीड मोर ही आपली बातमी. सो कळलं तुम्हाला कसे मेनू ॲड करायचेत हे लक्षात घ्या. आपल्या लेबलप्रमाणे आपल्याला मेनू ॲड करायचं आहे. परत एकदा शॉर्टमध्ये प्रोसेस तुम्हाला सांगते. मेन मेनूत जायचं, जे मेनू नको आहेत ते सगळे डिलीट करायचे होम सोडून, आणि इथे आपले सगळे लेबल ॲड करायचेत. ओके, आता हे मराठी आहे, मी परत इंग्लिश करते कारण माझे बाकीचे सगळेच इंग्लिश आहे. सेव्ह. जे जे मेनू आहेत ते इथे ॲड करायचे, नवीन मेनू ॲड करायचे. ॲड केलं की सगळं सेव्ह करायचं. सेव्ह केलं की इकडे रिफ्रेश करून बघायचं की आपले मेनू आलेत का. हे बघा परत home, trending news, sport news, health news, entertainment आलेत, सगळे मेनू आलेले आहेत. हे आल्यावर आपल्याला आता एंटरटेनमेंटची लिंक द्यायची आहे. तर एंटरटेनमेंट इथे क्लिक ऑलरेडी आलेलं आहे, तुमच्या इथे नसेल आलेलं, काहीच नसेल तर आपल्याला परत होमवर जायचं आहे आणि जो कुठलं लेबल आहे त्याची आपल्याला लिंक द्यायची आहे. आता हेल्थ न्यूजची लिंक आहे, ह्याच्यावर मी क्लिक केलं, इथनं कॉपी करायचं, कंट्रोल सी, आणि इथे जाऊन सरळच्या सरळ, आता मी हेल्थची बदलली आहे ना, इथे मी दिलेली आहे, तर इथे जाऊन जी जुनी आहे ती डिलीट करायची आणि इथे आत्ता मी कॉपी केलेली पेस्ट करायची, सेव्ह करायचं, सेव्ह करायचं, सेव्ह आणि इथे आता परत रिफ्रेश. आता हेल्थ न्यूजमध्ये किती आहेत बघा, 2 आर्टिकल आहेत, 1 2. सो इथे पण तुम्हाला 2 आर्टिकल दिसले पाहिजेत. हे बघा, हेल्थ न्यूजचे 2 आर्टिकल आले, येस. सो अशा पद्धतीने तुम्हाला मेनू ॲड करायचे आहेत. होममध्ये सगळे येणार, ट्रेंडिंगमध्ये सगळे. सो हा सगळा खेळ आहे हा मेन मेनूचा. आपल्याला फक्त लिंक द्यायची आहे आणि हे करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मला चेंज करायचं आहे, म्हणजे मला एंटरटेनमेंट शेवटी नको आहे, मला मध्ये पाहिजे, तर आपण ते पण करू शकतो. हे वर करायचं, हे बघा एंटरटेनमेंट आणखीन वर आलं, हे आणखीन वर आलं. आता सेव्ह करायचं. सो मगाशी एंटरटेनमेंट कुठे होतं? शेवटी होतं, हे इथे होतं. आता आपण रिफ्रेश करूया, एंटरटेनमेंट इथे आलं, इकडून इकडे. सो तसे मेनू तुम्ही अप डाऊन पुढे मागे करू शकता, पण होम इथेच पाहिजे. आलंय का लक्षात सगळं? सो अशा पद्धतीने आपल्याला मेनू ॲड करायचे आहेत आणि आपल्या न्यूज लिहायला सुरू करायचं. सो जोही तुम्ही ब्लॉग इथून पुढे लिहिणार, न्यू पोस्ट जी काही लिहिणार, तर त्याला लेबल करेक्ट द्या, कुठल्या मेनूमध्ये ते आलं पाहिजे. जर तुम्ही कुठलंच लेबल नाही दिलं तर ते तुम्हाला होममध्ये दिसून जाईल, पण जर लेबल दिलं तर करेक्टली ते त्या त्या खाली येईल आणि होम पेजवर पण दिसेल. सो अशा पद्धतीने आपल्याला ब्लॉग लिहून तो बरोबर मेनूमध्ये कसा दिसेल हे तुम्हाला आता लक्षात आलेलं आहे. आता इथे फोटो पण आपण टाकू शकतो. सो ह्या गोष्टी आल्यावर याच्या पुढची गोष्ट कोणती आहे, आता आपण एकदा ब्लॉग बघून घेऊया. आता हे हो आपला मेनू झाला, हे झालं, हे झालं, हे झालं. आता हे प्लगइन, हा आपण आता हा वेबसाईटचा हा सगळा राईट बार झाला, हा सगळा राईट साईडचा बार आहे आणि हा खालचा बार आहे. तर इथे काही गरज नाही आहे आपल्याला चेंज करायची, हे आपले आर्टिकलच दिसत आहेत. पण याच्या लिंक आता तुम्ही पहा की याच्यावर क्लिक केल्यावर काही लिंक तुम्हाला दिसत असतील. ओके, यांनी इथे होमपेजचीच लिंक ठेवली आहे, पण तुम्हाला हे नको असेल, तुम्हाला समजा वेगळ्या तुमच्या अकाउंटची लिंक द्यायची असेल तर ती पण इथे देऊ शकता. ज्या गोष्टी नको आहेत त्या इथून काढून टाकता येतात. तर इथे आपण बघूया की आता आपण विजार्ड सगळे हे राईट, हे बघा हे side bar right, add gadget पण करता येतं यांचे. बघा आणखीन तुम्हाला कुठले ॲड करायचे असतील, page header, follower, image, pages, link legs, test. So ह्याच्यातलं तुम्हाला जर कुठला ॲड करायचा असेल, लोगो पण आपण या साईडला ॲड करू शकतो. कॉन्टॅक्ट फॉर्म, बरेच जण कॉन्टॅक्ट फॉर्म ॲड करतात. सो मोस्टली हाच असतो कॉन्टॅक्ट फॉर्म, पण हे जर माहिती असेल तर करा, अदरवाईज नका करू, हेच एडिट करा. आता सबस्क्रायबर्स, आपल्याला सबस्क्रायबर्स इथे दिसतंय कुठे, हे याची गरज आहे का? आता आपले व्हिडिओ वगैरे काहीच नाही आहे, तर आपण सरळ जायचं, सबस्क्रायबर्स हे जे आहे एडिट करून आपण जस्ट रिमूव्ह करायचं.
आपल्याला नकोच आहे ते गॅजेट. आता सेव्ह करायचं आणि तुम्हाला इथे दिसेल की हे सगळं गेलेलं आहे, गेलं. दिसतंय का आता ते सबस्क्रायबर्स? नाही दिसत. अजून काय आपल्याला काढायचं आहे? हे राहू दे, टॅग्स राहू दे, कॅटेगरीज राहू दे, सर्च the blog राहू दे. आता हे पण आपण इथून काढू शकतो. त्याच्या आधी आपण आणखीन हे चेंज करूया, हे फेसबुकचे. तर फेसबुकचे काही पाहिजेत का तुम्हाला स्पेशल प्लगइन? हा इथे बघा फेसबुकची इथे लिंक ही त्यांनी बाय ऑटो त्यांनी होमचीच दिली आहे. तर पाहिजे तर ठेवा, नाहीतर सरळ रिमूव्ह करा. ओके, मी सध्या ठेवून देते. त्याच्यानंतर अजून काय आहेत कॅटेगरीज त्यांनी काय दिल्यात? नाही, या त्यांनी काय ठेवलेल्याच नाही आहेत. अजून कुठलं आपल्याला नको असेल तर आपण इथून काढू शकतो. आता इथे नाही अबाउट मी काय दिलं आहे का? नाही. ओके, हे आपण ॲड केलेलं आहे. ब्लॉग आर्चिव, हे आर्चिव आपल्याला हवेच आहे, हे काढायचं नाही. आता आणखीन एक मुद्दा आहे की ह्या जशा दिल्यात, आता आपण हे लिंक पण बघत होतो ना, एक मिनिट हा. सोशल प्लगइन हे मी शोधत होते इथे. आता हे बघा फेसबुक, ट्विटर. सो जे पाहिजे तेच ठेवा, जे नको आहे ते सगळंच्या सगळं डिलीट करा. फेसबुकला तुमचा अकाउंट असेल तर ठेवा, otherwise just delete it. Twitter पाहिजे का नको आहे, इंस्टाग्राम पाहिजे का नको आहे, यूट्यूब आता समजा इथे मला द्यायचं असेल तर मी इथे माझ्या यूट्यूबची लिंक देऊ शकते, writersheetal.youtube.com, तर ते तिथे येऊन जाईल. So you have to decide की तुम्हाला कुठलं पाहिजे, जे पाहिजे त्याची लिंक तुम्हाला द्यायची आहे, एवढाच तो काय फरक आहे. इवन इथे तुम्हाला इकडे पण दिसून जाईल आणखीन एक, हे बघा इथे कमेंट बॉक्स वगैरे, हे राहू दे. तुम्हाला आणखीन एक स्पेशल मेनू, हा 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 निघून जाईल. हा हे बघा, हे जे आपण काढले ना तेच. अजून वर एक आहे सोशलचं, हे बघा. सो हे काढू शकतोय, ट्विटर काढू शकतोय, जे पाहिजे तेच ठेवूया. फक्त फेसबुक समजा ठेवायचं, कॅन्सल करायचं आणि सेव्ह करायचं. आता ज्या नको आहेत त्या गोष्टी सगळ्या इथल्या रिमूव्ह होऊन जातील आणि पाहिजे असतील तर लिंक द्यायच्या. बघा इथे मी दोनच ठेवलेत. सो आपल्याला ज्या नको आहेत त्या गोष्टी सगळ्या गेल्या. इथून पण बघा 4-5 गोष्टी होत्या तर मी फक्त फेसबुक ठेवलं आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही ॲड आणि रिमूव्ह या इकडच्या गोष्टी करू शकता. आता बघा सुटसुटीत झाला. आता हे आपल्याला बघायचं आहे की हे फेसबुकचं काय आहे ते एक बघूया.
हे इथे दिलं आहे त्यांनी. ओके, हे पाहिजे का? न, गरज नाही आहे. जास्त गोष्टी सुटसुटीत ब्लॉग ठेवायचा, त्यामुळे गुगलला पण तो एकदम चांगला वाटतो. जास्ती गोष्टी भरल्या तर तो गुगलला पण आवडत नाही. सो ॲडसेन्सच्या वेळेला हे प्रॉब्लेम येत नाही. सो ते पण मी काढून टाकलं. हे पण गरज नाही आहे तसं स्काईप वगैरेची, तर तेही काढता येतं आणि हेही मी काढून टाकलं. सो आता बघा की जास्ती गोष्टी राहिल्या नाही आहेत, आता एकदम छान आणि सुटसुटीत ब्लॉग आपल्याला दिसतोय. आता आणखीन काय काढायचं आहे का आपल्याला? इकडचं तर सगळं राहू द्यायचं आहे. एक हे एक बघायचं आहे, सर्च the blog किंवा पॉवर्ड बाय ब्लॉगर, हे एक काढायचं आहे. हे आपण रिमूव्ह करायचा प्रयत्न करत होतो ना, तर त्याच्यासाठी सिम्पल वे आहे, लेआउटमध्ये जायचं, याच्यात बघा ब्लॉग आर्चिव, सो इकडे जायचं आणि सॉरी आर्चिव नाही, खाली जायचं आहे, ॲट्रिब्युशनमध्ये जायचं आहे, एडिट करायचं आहे आणि हे जे आहे हे सगळं रिमूव्ह करून टाकायचं. सो रिमूव्ह करा किंवा तुम्हाला जर कन्फ्युजन असेल तर सरळ हा जो डोळा आहे ना हा बंद करून टाकायचा, त्याला ते पण चालून जाईल. ओके, हे होत नाही आहे. So better way is to remove. हे असं वर खाली पण जातं, समजा तुम्हाला जागा बदलायची असेल तर रिमूव्ह. ओके, आता सेव्ह आणि मग आता हे जे ह्या जो ब्लॉकचं हे आहे हे निघून जाईल, गेला. ओके, आता भरपूर बराच सुटसुटीत आपला ब्लॉग तयार झाला आहे. इथे जर प्लगइन वगैरे जे गरजेचे आहेत ते टाकायचे, बाकी होम, नंतर ट्रेंडिंग न्यूज, एंटरटेनमेंट, स्पोर्ट्स आणि न्यूज. ओके, इथे हे या गोष्टी आल्या. इथे तुम्ही जसं जसं ॲड करत जाल तसं तसं हे ॲड होत जाईल. इकडे तुम्हाला दिसतोय आपला न्यूज. इथे तुम्ही कंप्लीट प्रोफाईल पण टाकू शकता तुमच्याबद्दल. इथे काय येईल का, म्हणजे कोण कोण ब्लॉगर आहे त्याच्याबद्दल. मग ते सेटिंगमध्ये जाऊन तुम्हाला जस्ट इथे एडिट प्रोफाईल, तुमचं नाव वगैरे काय हे सगळं टाकू शकता. फोटो वगैरे पण टाकतात काही जण. सो हे गरजेचं असेल तर हे काही अगदी इम्पॉर्टंट नाही आहे की तुम्ही टाकलंच पाहिजे. हे अबाउट मी इथे जे तुम्ही लिहाल ना ते सगळं तिथे येईल.
हे पण गरजेचं असेल तर, अदरवाईज जस्ट रिमूव्ह it आणि सेव्ह. ज्या गरजेच्या गोष्टी नाही आहेत त्या आपण सगळ्या रिमूव्ह करतोय, त्याच्यामुळे ब्लॉग मोबाईलवर एकदम चांगला दिसतो, कारण मोबाईलवर आपण खूप स्क्रोल करायला जात नाही. सो इथे बघा, जेवढ्या गरजेच्या गोष्टी आहेत त्याच आहेत आणि इकडे झालं वर. सो ओव्हरऑल आपण almost blog design, page creation वगैरे ह्या सगळ्या गोष्टी या व्हिडिओजमधनं शिकलो आहोत. पूर्ण ब्लॉगरचं केलं आपण याच्यामध्ये शिकलो आहेत. आता याला डोमेन पण ॲड करू शकतो, जर गरज असेल तर मला सांगा, आपण डोमेन पण ॲड पुढे पण आपल्याला ॲड करायचं असतं. म्हणजे समजा आता तुम्ही इथे पाहिलं सेटिंगमध्ये, ओके, इथे बघा गुगल सर्च इंजिन्स तर आपला ऑनच आहे, कस्टम डोमेन इथून ॲड करतात जसं मी पहिल्या व्हिडिओत सांगितलं. आणि दुसरी गोष्ट आपल्याला गुगल सर्च कन्सोल, सो हे इथेही आपल्याला वेबसाईट ॲड करता येते. इथे ऑलरेडी असते. इथे बघा, आता हे माझी दुसरी वेबसाईट आहे, पण इथे ॲड प्रॉपर्टीज करायची आहे. तुम्हाला सर्च कन्सोल काय असतं ते आधी सांगते. हे बघा, तुमच्या इथे ते डायरेक्ट येणार नाही. जेव्हा तुम्ही सर्च कन्सोलला क्लिक कराल तर इथे जस्ट तुम्हाला लॉग इन करायचं आहे सेम वेबसाईटनी. याच्यावर अगदी ॲक्युरेट डेटा मिळतो. ओके, हे तुम्हाला असं येईल आणि इथे आपण डोमेन ॲड न करता जस्ट आपल्या ब्लॉगरची वेबसाईट ॲड करायची आहे. तर आपली वेबसाईटचं जे होम पेज आहे, होम पेज इथे कंटिन्यू. आता तो व्हेरीफायला वेळ घेईल आणि तो ऑटो व्हेरीफाईड झाला आहे. Okay, done. हे ॲड आपण मग असं प्रकारे हे सर्च कन्सोलला पण आपली वेबसाईट ॲड करणं महत्त्वाचं आहे. सो याच्यावर तुमचे पेज कुठले इंडेक्स झाले, काय झालं, हे सगळं तुम्हाला सगळा डेटा तुम्हाला ह्याच्यावर खूप मस्त दिसेल. सो आपण सर्च कन्सोलला पण आपली वेबसाईट ॲड करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. सो हे लक्षात आलं की वेबसाईट क्रिएट नंतर सर्च कन्सोलला ॲड करणं. ओके, इथे आपल्या वेबसाईटचा साईट मॅप पण असतो, इथे आपण URL already आहेच, हा पण ॲड आपण सबमिट करू शकतो.
झालं. सर फेवी आयकॉन पण फार इझी आहे. याच्यामध्ये मी एखादा वाटलं तर एक छोटासा करून ठेवेल. Let's see की याच्यातलं काही येतोय का. तो बहुतेक होणार नाही कारण फाईल मोठी आहे आणि इमेज पण त्याला स्क्वेअर लागते. एवढाच आपल्याला पाहिजे फेवी आयकॉन्स. सेव्ह करूया. हे कॅनवात पण करू शकता तुम्ही, अगदी सोपं आहे. यांचा ईमेल आलाय का बघूया एकदा. फेवी आयकॉन पण क्लिक करून दाखवते, तो पण तुम्हाला आवडेल. बघूया हा ॲड झाला तर तेही तुम्हाला कळून जाईल. सेव्ह. आता इकडे बघूया, सेटिंग्स अपडेटेड दाखवतोय. Let us see. Video आणखीन लांबवत नाही मी. तुम्हाला हे कसे वाटले मला जरूर कळवा. आणखीन काही तुम्हाला डाऊट असतील तर मला शंका विचारा, कमेंटमध्ये विचारा. माझा मोबाईल नंबर हा फक्त कंटेंट रायटिंगच्या याच्यासाठी दिलेला असतो, आता सगळ्यांना माहीत झालं आहे, तर त्याच्यावर येणार नाही आहे, पण कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला डाऊट मी नक्कीच रिप्लाय करेल. ओके, चलो, thank you and all the best.